shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा नुकताच सुरू झाला आहे आणि या श्रावण महिन्यात उत्साहाने साजरा केला जाणारा पहिला सण म्हणजेच नागपंचमी. तर उद्या श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी नागपंचमी जी आहे तर ती आलेली आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, झोके आणि विविध प्रकारचे पारंपरिक खेळसुद्धा खेळतात. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमी ही सगळीकडे साजरी केली जाते. या दिवशी नागांची पूजा, नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असं मानलं जातं. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेवाची आणि नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. तर आपल्याला या नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या पूजेसोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उद्या शुक्रवारी नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही हे तीन पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला बनवायचे नाहीत किंवा हे तीन पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला सेवन देखील करायचे नाहीत. जर आपल्याकडनं कळत ना कळत हे तीन पदार्थांचं सेवन करण्यात गेलं किंवा आपण घरामध्ये जर हे तीन पदार्थ बनवले तर महादेव आणि नागदेवता हे आपल्यावरती नाराज होतात, आपल्या घरातून निघून जातात आणि आपल्याला आयुष्यभर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी ह्या गोष्टी यायला सुरुवात होतात. आणि म्हणूनच तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी चुकूनही या तीन पदार्थांचं सेवन करायचं नाही, तसेच ही तीन पदार्थ जे आहेत तर ते बनवायचे देखील नाही. तर असे कोणते तीन पदार्थ आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, लहानपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत की ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, काही भाजू नये, कोणाचीही हिंसा करू नये, तसेच जमीन खोदू नये, पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग साप यांची विश्रांतीची स्थाने मानली जातात. प्रत्येक सणामागे काहीतरी महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ तुम्ही कळत ना कळत उद्या चुकून सेवन केले तर नक्कीच नागदेवता हे तुमच्यावरती नाराज होतील. सोबतच भगवान महादेव हे सुद्धा क्रोधित होतील आणि तुमच्या घरातून निघून जातील. कारण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि हा महिना त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी मानला जातो. म्हणून आपल्या हातून या महिन्यामध्ये कुठल्याही चुका या होता कामा नाहीत, नाहीतर आपल्याला आयुष्यभर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ म्हणजे मांसाहार. तर या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. तसे तर श्रावण महिन्यामध्ये नव्याण्णव टक्के लोक मांसाहार हा करत नाही, परंतु जे कोणी या दिवशी मांसाहार हा करण्याचा विचार करत आहे तर त्यांनी तो मनातून काढून टाका. या दिवशी चुकूनही मांसाहार हा केला जात नाही. जर तुम्ही या दिवशी मांसाहार केला तर तुम्हाला याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतील. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे भात. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये भात हा कधीही शिजवला जात नाही, तसेच भात हा सेवनसुद्धा केला जात नाही. म्हणून तुम्हाला उद्या ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की आपल्या घरामध्ये चुकूनही भाताचं सेवन हे करायचं नाही. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या भाताचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. त्याचबरोबर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कांदा आणि लसूण. अनेक जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य ठेवतात, परंतु संपूर्ण महिना जर आपल्याला कांदा आणि लसूण वर्ज्य ठेवता येत नसेल तर आपण या श्रावणातील नागपंचमीच्या दिवशी कांदा आणि लसूण हे पदार्थ सेवन करायचे नाही, कारण हे तामसिक पदार्थ मानले जातात. यामुळे या दिवशी आपण जो काही नैवेद्य घरामध्ये बनवणार आहे त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण हा वापरायचा नाही आणि हा सेवन देखील करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी कुठलेही तळलेले पदार्थ जे आहेत तर ते देखील सेवन केले जात नाही. तसेच आपल्या घरामध्ये तळण देखील तळलं जात नाही, म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये तळणही तळायचं नाही आणि तळलेले पदार्थ जे आहेत तर ते देखील सेवन करायचे नाही. तर हे जे पदार्थ होते तर हे पदार्थ नागपंचमीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये तवा देखील वापरला जात नाही, म्हणजेच जे लोखंडाचे भांडे असतात तर त्यामध्ये अन्न शिजवलं जात नाहीत आणि शिजवलेलं अन्न जे आहे तर ते देखील ग्रहण केलं जात नाही. म्हणून आपल्या घरामध्ये काही लोखंडाची भांडी असेल तर ती तुम्हाला या दिवशी वापरायची नाही.
तर असे हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला उद्या नागपंचमीच्या दिवशी लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दुधाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. नागपंचमी दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या नागपंचमीला हा उपाय करतो त्या व्यक्तीला साक्षात नागदेवता प्रसन्न होऊन त्या व्यक्तीच्या जीवनात असणारा कालसर्पदोष, सर्पदंश, अडचणी, संकट हे दूर होतात. म्हणून उद्या आपल्याला नागपंचमीला एक चमचाभर दुधाचा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावरती तुम्हाला एक चमचाभर दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पुन्हा एक चमचाभर तुम्हाला शुद्ध पाणी टाकायचं आहे, म्हणजे दुधाने आणि पाण्याने आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी नागपंचमीची पूजा आपल्या घरामध्ये करत असतो. तर आपण बघा बऱ्याच वेळा वारुळापाशी जाऊन पूजा करतो किंवा घरामध्ये आपण नागपंचमीचं जे नागाचं चित्र असतो तर ते चित्र आणून त्या चित्राची आपण पूजा करत असतो. तर तिथे आपल्याला आवर्जून एक चमचाभर दूध जे आहे तर ते नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे, कारण दुधाशिवाय नागपंचमीची पूजा ही पूर्ण होत नाही. म्हणून एक चमचाभर दूध आपल्याला आवर्जून तिथे ठेवायचं आहे. तसेच या दिवशी लाह्यांचा सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण केला जातो. आता हे जे दूध आहे तर हे तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवणार आहेत किंवा शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करणार आहेत तर हे दूध तुम्हाला गरम केलेलं वापरायचं नाहीत. जे थंड दूध असतं म्हणजे जेव्हा आपण बाहेरून दूध विकत आणतो तर गरम न करताच हे दूध तुम्हाला घ्यायचं आहे आणि ह्याच दुधाचा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे, कारण भगवान महादेवाला गरम वस्तू ज्या आहे तर त्या अजिबात चालत नाही. म्हणून तुम्हाला आवर्जून थंड दुधानेच अभिषेक करायचा आहे आणि थंड दूध जे आहे तर ते तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा दुधाचा उपाय करायचा आहे आणि हे पदार्थ तुम्हाला वर्ज्य ठेवायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.